त्यासाठीच हा मी Cureskinचा किट मागवलेला आहे.
इथे मी बेस बेक करायला लावली ती. ह्या केकची ऑर्डर आपल्याला उद्या येते.
इथं आपलं इष्ट मस्तपैकी फर्मंट झालेलं आहे. फर्मंट म्हणजे असं फुगतं. तर हे बघा आपले पिझ्झा बेस तयार झाली ती बारीक गॅसवर.
नमस्कार मंडळी, तर अजून एका नवीन vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. आजचा vlog खूपच स्पेशल आहे, कारण आपण जेव्हा स्वतःसाठी काहीतरी करतो ना तेव्हा खरंच आपल्याला खूपच भारी वाटतं. तसंच बघा, मी आता स्वतःसाठी ना म्हणजे माझ्या चेहऱ्यासाठी नवीन ट्रीटमेंट घेतलेली आहे आणि तीच मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि ह्यामुळे काय होईल माहिती आहे का, आपल्या म्हणजे माझ्यासारखे ज्यांना चेहऱ्यावर प्रॉब्लेम वगैरे आहेत ना त्यांना बऱ्याच जणांना ह्याचा फायदा होईल, म्हणूनच ही मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि हो, अजून व्हिडिओमध्ये ना मी गव्हाच्या पिठापासून पिझ्झा बनवणार आहे आणि पहिल्यांदाच ट्राय करणार आहे, त्यामुळे ही रेसिपी आपली फेल होत्या का पास होत्या हे बघण्यासाठी ना तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात आधी तर मी माझ्या चेहऱ्यासाठी कशी ट्रीटमेंट घेतली ना हे तुम्हाला मी अगोदर सांगते.
अलीकडे ना माझ्या चेहऱ्यावर वगैरे असे डाग यायला लागले ते जिथं मला म्हणजे फोड्या वगैरे येतील ह्या वांगासारखा, आणि शिवाय केकच्या ऑर्डरमुळे माझे रात्रीचं जागरण थोडंसं होतं, त्यामुळे डोळ्याखाली काळी वर्तुळ झाली होती. त्यासाठीच हा मी Cureskinचा किट मागवलेला आहे. हा किट तुम्ही कसा मागवू शकता ना हे तुम्हाला मी सुरुवातीपासून सांगते.
पहिलं तर आपण प्ले स्टोअरवर जाऊन हा ॲप डाउनलोड करायचा. Cureskin असा लिहिलं ना की लगेच हा ॲप येतो.
एकदा हा ॲप डाउनलोड झाला ना त्याच्यामध्ये आपल्या मोबाईल नंबरनं फक्त आपण लॉग इन करायचं आहे. ह्या ॲपमध्ये ना दोन पर्याय असतात, एक त्वचेच्या प्रॉब्लेमसाठी आणि एक केसाच्या प्रॉब्लेमसाठी. तुम्हाला जो प्रॉब्लेम आहे ना तो तुम्ही तिथे निवडू शकता. आता इथं मला स्किनचा प्रॉब्लेम होता म्हणून मी तो ऑप्शन निवडला आणि त्याच्यानंतर आपल्याला ते पर्याय देतात, म्हणजे काही प्रॉब्लेम आहे त्याच्यात बरेच ऑप्शन येते ती आणि त्याच्यात सुद्धा आपण निवडायचं असतं. मग मी निवडलं होतं काळी वर्तुळे आणि हे डाग. आता इथे तुम्हाला जो प्रॉब्लेम आहे तो तुम्ही निवडा. त्यानंतर बघा डॉक्टरांची आपली लाईव्ह चार्ट होते आणि त्यामध्ये ते थोडेसे आपल्याला प्रश्न विचारतात, जसे की तुम्ही स्किनला कोणते साबण वापरता, तुमच्या कुठल्या गोळ्या चालू आहेत का, आणि तुम्हाला हे प्रॉब्लेम कधीपासून उद्भवलेत, असे एकदम सोपे प्रश्न असतात ज्याचे आहे ती उत्तर आपण त्यांना देऊन टाकायची. हे सगळं झाल्यानंतर डॉक्टर आपला एक फोटो घेते, एक समोरून फोटो घेते आणि एक बाजूने घेते. आता चेहरा बघितल्याशिवाय तर ते आपल्याला औषधं देऊ शकत नाहीत. असा आपला चेहरा स्कॅन केला ना की आपल्याला लगेच चेहऱ्यावरील ज्या असलेल्या समस्या दिसून येते त्या. आता आपल्या चेहऱ्याच्या समस्येनुसार डॉक्टर तिथं आपल्याला एक किट तयार करून देते ती तो आपल्याला पाठवते ती. आता माझ्या चेहऱ्याच्या समस्येसाठी मला हा किट दिलेला आहे. या किटची किंमत आहे सोळाशे रुपये. जर तुम्हाला इन्स्टंट रिझल्ट पाहिजे असेल ना तर तुम्ही एकवीसशेचा किट सुद्धा खरेदी करू शकता, त्यामुळे तुम्हाला त्याचा लवकरच दोन ते तीन आठवड्यात चांगला फरक जाणवतो. आणि हो, कोणत्याही शुल्कासह जर महिन्याला तुम्ही डॉक्टरांचा फॉलोअप घेऊ शकता. तुम्हाला ह्या प्रोडक्टवर शंभर रुपये सूट घ्यायची असेल तर तुम्ही हा Coupon code नक्की वापरा.
आता हे ॲप्लिकेशन तुमच्या फक्त स्किनची काळजी घेत नाही, तर तुम्ही काय खायचं हे सगळं तुमच्या डाएटची सुद्धा काळजी घेतं. हे प्रोडक्ट्स घेतल्यानंतर हे वापरायचे कसे ह्याचं सुद्धा मार्गदर्शन त्यांच्या ॲपवर भेटतं. चला तर मग तुम्हीही लवकरात लवकर हे प्रोडक्ट्स मागवा आणि आपल्या स्किनचे सगळे प्रॉब्लेम दूर करा. या ॲपची लिंक आणि ह्यांच्या प्रोडक्ट्सची लिंक सुद्धा मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं तुम्ही नक्की चेकआउट करू शकता. आणि हो, हा कोड लावायला अजिबात विसरू नका जर तुम्हाला शंभर रुपये डिस्काउंट पाहिजे असेल तर. इथे आहे ना मी उद्याच्या केकची तयारी करते, कारण हे केक उद्या दुपारीच द्यायचं आहे. ती त्यावरून कस्टमर केक न्यायला येणार आहे, त्यामुळे आजच मी आज रात्री क्रमकोट वगैरे करून ठेवणार आहे. सकाळ फक्त त्याची डिझाईन कंप्लीट करायची, म्हणून आता हे बेस वगैरे मी बेक करून ठेवते. पिझ्झा बनवायला घ्यायचंच आहे, पण त्याच्या आधी इथे मी बेस बेक करायला लावली ती. ह्या केकची ऑर्डर आपल्याला उद्या येत्या आणि उद्या दुपारी ह्यातलं एक केक द्यायचा आहे मला, एका किलोचा चॉकलेट फ्लेवरचा आहे तो, आणि पायनॅपलचं दोन आहे ती पाव पाव किलोचं, आणि एक आहे चॉकलेट फ्लेवरचाच अर्धा किलोचा. तर इथं मी ओव्हनमध्ये तिन्हीही बेस लावले, ते एक मिनिट दाखवते मी तुम्हाला. तर इथंही मी तिन्हीही बेस लावले ती बेक करायला ओव्हनमध्ये. ताई विचारते की तुम्ही ओव्हन कसा यूज करता ते पण दाखवा. तर आज बघा मी ओव्हन लावलेला आहे आपले केक बेक करायला, आणि त्या ओव्हनचं टेम्परेचर आहे ना मी एकशे सत्तरवर ठेवलं या. आणि ह्याचं बटन आहे ना हे अप्पर लोअर फक्त गरम करायची असती, म्हणजे हे खायची रॉड इथं बघा एकच रेस दिसते आपल्याला. आणि टायमर मी लावला, आता जरा होत आले, टायमर मी लावला त्याला पंचवीस मिनिटासाठी लावला होता, कारण आपलं तीन बेस आहेत त्याच्यासाठी. तसं ओव्हन यूज करणं एकदम सोपं आहे बघा, पण माहिती पडोपर्यंत माझंही पहिल्यांदा बरेचसाच केक बेक बरेचसेच बेस असे फसले होते, एकदम डोम झाले होते. मी दोन्हीही रॉड गरम करायला ठेवल्या होत्या, त्यामुळे वरून पण एकदम फाटायचे बेसन पूर्ण खराब होऊन जायचे. पण नंतर जरा सर्च करून करून आता व्यवस्थित बेक होते ती, आणि बरंचसं कामसुद्धा हलकं होतं ओव्हनमुळे. आता थोडक्यातच बघा ना, आज उद्या तीन केकची ऑर्डर, त्या तिन्ही एकदमच इथं ओव्हनमध्ये केक बसले ती बेस. आणि जर हेच मला टोपात शिजवायचे असते ना, बेक करायचे असते टोपात, तर एक एक लावावा लागला असता. चला तर आपण आता पिझ्झा बेस बनवायला सुरुवात करूया. इथं तर बघा आता आपण पहिल्यांदा ना जरासं सोमोटी पाणी घ्यायचं आणि त्याच्यात एक चमचा मी साखर टाकून अशी विरघळेपर्यंत हलवली आणि नंतर त्याच्यामध्ये दोन चमचे इष्ट घातलं. आता हे इष्ट ना चांगलं हलवून शिने आपल्याला दहा मिनिटं रेस्ट करायला ठेवायचं असतं.
इथं आपलं इष्ट मस्तपैकी फर्मंट झालेलं आहे. फर्मंट म्हणजे असं फुगतं. चमच्यानं हलवून दाखवते एक मिनिट. हे बघा अर्धा किलोच्या मापानं पिझ्झाच्या बेससाठी ना पीठ जरा जास्तच लागतं, कारण पिझ्झा बेस बनवताना आपल्याला थोडासा जाडच बनवावा लागतो आणि त्याच्यासाठी मी हे जरा जास्तच पीठ घेतलंय. निदान पाच ते सहा तरी पिझ्झा, चार पाच तरी पिझ्झा झाला पाहिजे. आता हे पहिल्यांदा आपण इस्टचं पीठ घालायचं, नाही सॉरी इट्सचं बेटर घालायचं, it's
east
east east sorry ईस्टचं better घालायचं आता आपण. हे बघा चांगलं मिक्स करून आता हे मळून घ्यायचं पीठ. इथं हा गोळा आपला तयार झालेला. आता ह्याला आपण दोन तासासाठी ना असं पॅक करून ठेवायचा. आणि हा रॅप पेपर नसला तर तुम्ही वरून झाकण ठेवलं तरी चालतंय. तर हे आता दोन तासासाठी आपल्याला असंच पीठ ठेवून द्यायचंय. तोपर्यंत चला आपण बघूया बेस व्यवस्थित बेक झालेत का. केक पण क्रमकोड करून ठेवायचे, प्लस पिझ्झा बनवायचं, नंतर जेवण बनवायचं, काम बरंचसं आहे. पण पहिल्यांदा तर आधी पिझ्झा बनवून घ्यायचा. आता हे सगळ्या भाज्या आपण थोड्याशा परतून घेणार आहे आणि त्या परतताना फक्त ह्याच्यात चवीनुसार थोडंसं मीठ आणि मिरं पावडर ह्या दोनच वस्तू घालायच्या. मिरं पावडर टाकायचं ह्याच्यात, नुसार मीठ थोडंसं, बस एवढ्याच परतायचे, जास्त काय ह्याला परतत बसायचं नाही. तर हे बघा आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता इथं मी मक्याचं पीठ वापरलंय, तुम्ही इथं गव्हाचं पीठ सुद्धा वापरू शकताय. जास्त लांबून म्हणून मी अशी जी चार पदरी घडी घातली, नाहीतर उचलताना हा लांबतो आणि याचा शेप बदलतो. ह्याला असं काटा चमच्यानं होल पाडून घ्यायचं, म्हणजे हा फुगत नाही. हे बघा असं थोडासा असं भाजून घ्यायचं, थोडासा भाजून घ्यायचा. तर हे बघा आपले पिझ्झा बेस तयार झाली ती आणि विकतचे असते तर अगदी तसेच तयार झाली ती. फक्त कसा आहे ह्याचा आकार गव्हाचे, सॉरी आकार नव्ह कलर ह्याचा गव्हाचा असल्यामुळे असा झालाय. मैद्याचे असते तर विकतचे कसे पांढरे खडे दिसते तसेच झाले असते एकदम.
आता इथं बेसवर आपण स्टफिंग करून घेणार आहोत. त्याच्यासाठी आधी मी शेजवान चटणी आणि टॅमॅटो केचप आहे ना एकत्र मिक्स करून ठेवले आणि ते आधी सगळं लावून घेतलं आणि त्याच्यावर जरा चिली फ्लेक्स घालून थोडंसं चीज टाकलं आणि नंतर हे आपण ज्या भाज्या परतून घेतल्यात ना त्या सगळ्या घालून घेतल्या. भाज्या घालून झाल्या ना परत एकदा वरून भरपूर चीज घालायचं आणि मी इथं मॉझरेला चीज वापरले.
तर हा तर हा इथं आपण आता स्टफिंग सगळं तयार केलेलं आहे आणि हा उचलून ना तव्यावर ठेवणार आहे बारीक गॅसवर. तर हे झाकण इथं ओके.
झाकणं.
तर चला हा आपण ओव्हनमध्ये ठेवूया. किती मिनटं करूया? पंधरा मिनटं. तर हा बेस आपला बघा शिजून झालेला आहे, खूप मस्त झालाय तयार.
हम्म.
गॅस बंद.
म्हणजे
हा बघा वाव, काही छान,
हम्म.
एकदम मस्त विकतच्या वरच झालंय. का झालाय तिकडे सांग. मस्त कर काय
मस्त.
सुधीला असते आमची. पिझ्झे तर खूपच छान झाले होते आणि मुलांना पण आवडले. आणि सिद्धी आल्यापासून खरं तर काहीच बनवलं नव्हतं, म्हणून म्हटलं काहीतरी वेगळं तिच्यासाठी बनवावं. आता हे दोन बेस ठेवले ती, ते मिस्टर कामावरून आले होते त्यांच्यासाठी त्यांना हे बनवून देईन मी. घ्या पिझ्झा.
द्या.
हा कसं लागते?
मस्त.
मस्त. आता बघा अकरा वाजलेले आहेत आणि उद्याचे हे केक असे लवकर द्यायचे ते दुपारीच द्यायचे ते, म्हणून त्यासनी मी सगळे क्रमकोट करून ठेवले ती. आता सकाळी लवकर उठून डिझाईन वगैरे बनवायच्या. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जात जात आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हो Cureskinची वेबसाईट सुद्धा एकदा नक्की चेकआउट करा.